नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आपल्या Me Aani Swami या कुटुंबात तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. ती म्हणजे एक हरिण, जंगलातील एक काळं हरिण, सुंदर पण दुर्दैवी हरिण. त्याच्या आयुष्यातील 5 वाईट सवयींमुळे त्याला नेहमी संकट, नुकसान आणि दुःख मिळत होतं. आणि याच 5 सवयी जर माणसांच्या आयुष्यात असतील तर माणूस कितीही मेहनत केला तरी पैसा काही टिकत नाही, भाग्य उलगडत नाही आणि आयुष्यात उन्नती तर होतच नाही. चला तर सुरुवात करूया आपण या कथेला. एक दाट जंगल, पहाटेची वेळ, नदीच्या काठावर एक जोडपं आपल्या छोट्या झोपडीसमोर बसलं होतं. ते शांत, समाधानी, सुखी, त्यांच्या चेहऱ्यावर एक आध्यात्मिक तेज होतं. अचानक त्यांच्यासमोर एक सुंदर काळं हरिण येऊन बसलं. त्या हरणाला माणसांचं बोलणं कळायचं आणि बोलताही यायचं. हरिण शांतपणे म्हणाला, मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक गुपित सांगायला आलो आहे. ज्या 5 वाईट सवयींमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्या सवयी जर तुम्ही टाळल्या तर श्रीमंती, सुख, समृद्धी तुमच्याकडे येणं थांबणारच नाही. ते जोडपं उत्सुकतेने ऐकायला बसलं. पहिली सवय म्हणजे आयुष्यापेक्षा जास्त खर्च करणे. हरिण म्हणालं, माझ्याकडे जे होतं त्यावर समाधान ठेवण्याऐवजी मी नेहमी अधिक हवं अशी इच्छा करत राहिलो. सर्वात चांगलं फळ, सर्वात चांगली जागा, सर्वात चांगलं पाणी, हा अतृप्त इच्छेने मी माझं बरंच काही गमावलेलं आहे. माणसांमध्ये हीच सर्वात मोठी चूक दिसते. आपण मिळकतीपेक्षा जास्त खर्च करतो, दिसण्यासाठी खर्च करतो, दुसऱ्यांचं बघून खर्च करतो. जिथे उत्पन्न कमी पण खर्च जास्त, तिथे कधीच पैसा राहत नाही. आणि दुसरी सवय म्हणजे कृतज्ञतेचा अभाव. हरिण बोलत होता, मी निसर्गाने मला दिलेल्या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. जंगल, सावली, पाणी, सुरक्षित मार्ग, कधीच धन्यवाद दिले नाहीत. जो कृतज्ञ नसतो त्याच्याकडे अजूनही काही येत नाही. हे मानवी आयुष्यातही असंच लागू होतं. घर आहे त्यांचं कौतुक नाही, काम आहे त्याची कदर नाही, अन्न आहे पण तक्रारी, नाती आहेत पण दुर्लक्ष. कृतज्ञता नसली की समृद्धीचा दरवाजा बंद होतो.
आणि तिसरी सवय आहे मोठ्या आणि चांगल्या लोकांचा अपमान करणे. हरिण दुःखाने म्हणालं, मला शिकवण देणारे मोठे हरिण, अनुभवी प्राणी, त्यांचा मी आदर केला नाही. त्यांच्या शब्दाचा मी अपमान केला आणि त्यातून मला मोठी हानी झाली. माणसांच्या आयुष्यातही हेच होतं. मोठ्यांचा अपमान, गुरूंचं ऐकून न घेणं, अनुभवी लोकांच्या सल्ल्यांना नाकारणं. जे ज्ञान देतात त्यांचा अपमान केला की नशीबही आपला अपमानच करत असतं. आणि चौथी आपली वाईट सवय म्हणजे आपल्या कामाच्या साधनांचा आदर न करणं. हरिणाने सांगितलं आहे की माझ्याकडे वेग होता, शरीर मजबूत होतं, जंगल ओळखण्याची बुद्धी होती, पण मी या देणग्यांचा आदर केला नाही. माझी ताकद, माझे गुण मी वाया घालवले. माणसातही हेच होतं. आपल्याकडे असलेले मोबाईल, साधने, कामाची जागा, कौशल्य, बुद्धी आणि आरोग्य यांचा आदर नसला की यश दूर पळून जातं. आणि पाचवी आणि शेवटची आपली वाईट सवय म्हणजे दुसऱ्यांच्या यशावरून जळणे. हरिण म्हणालं, जेव्हा इतर प्राणी काहीतरी उत्तम करायला दिसायचे तेव्हा मी त्यांच्या यशावरून जळायचो. जिथे जळणं तिथे यश कधीच मिळत नाही. माणसांच्या आयुष्यात तर हे फारच दिसतं. त्याच्या दुकानात ग्राहक जास्त येत आहेत, त्याचं नशीब चांगलं आहे, माझं नशीब खराब आहे. ही जळजळ मनात कमजोर करते आणि पैसा व संधी दूर पळून जातात. शेवटी हरिण म्हणालं, या 5 वाईट सवयी माझ्या नशिबाचा नाश बनल्या, पण तुम्ही माणसं बुद्धिमान आहात. या सवयी बदला आणि तुमचं आयुष्य सोन्यासारखं उजळेल. इतकं बोलून हरिण शांतपणे जंगलात अदृश्य झालं. पण त्यांची शिकवण मात्र त्या शेतकरी जोडप्याने बदलून घेतलं आपलं आयुष्य त्यांचं ऐकून. चला तर मग या हरिणाने सांगितलेल्या 5 वाईट सवयी तुमच्या आयुष्यात असतील तर आजच बदलून टाका. समृद्धी, सुख, पैसा आणि शांतता आपोआप येतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पहिल्यांदा आपल्या चॅनलवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या Me Aani Swami कुटुंबात सामील व्हा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.